नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण मागील सप्ताहामध्ये आपल्या टेलिग्राम ग्रुपवर LDC जाहिराती संदर्भात मित्रांनो आपण एक शॉर्ट नोटिफिकेशन टाकलेली होती. आता मित्रांनो फायनली जे आहे LDCC म्हणजेच की लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची मित्रांनो फुल जाहिरात आपल्याला पाहायला मिळालेली आहे आणि याचे ऑनलाईन अर्ज देखील मित्रांनो थोडक्यामध्ये आजपासून सुरू झालेले आहेत. तर या जाहिरातीमध्ये कोणकोणती पदे, काय या संदर्भाची माहिती आहे, संपूर्ण काही या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला तुम्ही मित्रांनो शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. तसं मित्रांनो तुम्हाला LDCC संपूर्ण तयारी करायची असेल, ज्यामध्ये तुम्हाला PYQ papers व त्यासोबत तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कोर्स आणि टेस्ट सिरीज ई बुक हवे असतील तर मित्रांनो आपण ऑलरेडी जे याचा कोर्स जो मित्रांनो आपल्या ॲप्लिकेशनमध्ये रन केलेला आहे. जर तुम्ही तो जॉईन केला नसेल तर मित्रांनो लगेचच्या लगेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो आपला LDCचा संपूर्ण काही अभ्यासक्रमानुसार मित्रांनो कोर्स आपण उपलब्ध करून दिलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण काही A to Z मित्रांनो आपण माहिती त्यामध्ये कव्हर करून दिलेली आहे, ज्यामुळे तुम्हाला कोणत्याही मार्केटमधलं बुक्स घेण्याची गरज पडणार नसेल मित्रांनो, किंवा कोणतं तुम्हाला महागडे कोचिंगची त्या ठिकाणी गरज पडणारी नसेल, तर अगदी अफोर्डेबल प्राईसमध्ये आपण अवेलेबल करून दिलेला आहे. त्यामुळे लगेचच्या लगेच मित्रांनो आपला हा सविस्तर व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही जर अर्ज करत असाल तर लगेच लगेच त्या ठिकाणी जॉईन करून घ्या. तर या ठिकाणी पाहू शकता जाहिरातीमध्ये जे की लिपिक, लेखानिक, शिपाई आणि वाहन चालक या पदासाठी मित्रांनो जे काही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये पाहू शकता लिपिक या पदासाठी एकूण 250 पदे या ठिकाणी भरली जाणारी आहेत, ज्यामध्ये वयाची मर्यादा किमान 21 वर्ष आणि कमाल 30 वर्षापर्यंत या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. आणि शैक्षणिक पात्रता पाहिलं तर उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेचा ग्रॅज्युएट असावा व पदवी कालावधीतील सरासरी किमान 60% गुण मिळून उत्तीर्ण असावा आणि उमेदवार महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्रशिक्षण मंडळ मुंबई यांच्याकडील अधिकृत MSCIT किंवा शासन मान्यताप्राप्त संस्थेचे किमान 90 दिवसाचे तत्सम शासकीय संगणक प्रमाणपत्र प्राप्त केलेले असावे. म्हणजेच की तुमच्याकडे फक्त ग्रॅज्युएशन प्लस तुमच्याकडे MSCIT certificate या ठिकाणी असणं आवश्यक आहे. इतर कोणतीही बाबी या ठिकाणी तुम्हाला मागितलेलं नाही. जसं की आपण इतर ठिकाणी पाहिलं त्यामध्ये आपल्याला 30-40 मागितलं जातं, टायपिंग सर्टिफिकेट हवं असतं, परंतु यामध्ये तुम्हाला त्या प्रकारे काहीही मागितलं नाही, फक्त ग्रॅज्युएट आहे, ग्रॅज्युएट प्लस तुम्हाला MSCIT या ठिकाणी मागितलेलं आहे. तर विचार काय करता मित्रांनो, तुम्ही ग्रॅज्युएशनमध्ये पूर्ण झाला असाल तर लगेचच्या लगेच अर्ज करून टाकून द्या. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व तसंच आपल्या टेलिग्राम ग्रुपवर तुम्हाला याची सविस्तर लिंक मिळणारी असेल. त्यानंतर दुसरं पद आहे शिपाई. शिपाईसाठी 115 जागा आहेत. यामध्ये किमान 19 वर्ष आणि कमाल 28 वर्ष सेम आहे. आणि या ठिकाणी जे उत्तीर्ण आहे फक्त 12वी उत्तीर्ण विद्यार्थी या ठिकाणी जे काही एलिजिबल होणारे आहेत आणि यासाठी जे काही 12वीमध्ये तुमचं 60% असणं अनिवार्य आहे. तर 12वी प्लस तुमचे 60% असेल तर या ठिकाणी तुम्ही शिपाई या पदासाठी पात्र असणारे आहात. तुम्ही दोन या ठिकाणी अर्ज जे आहे ते करू शकता. त्यानंतर वाहन चालक जे काही ड्रायव्हरचं पद आहे यासाठी जे की 10 जागा आहेत आणि यासाठी जे किमान वयोमर्यादा या ठिकाणी 19 कमाल 28 ठेवलेली आहे आणि यामध्ये तुम्हाला उमेदवार हा 12वी उत्तीर्ण किमान 60 गुण अनिवार्य व तसेच LMV जे की ड्रायव्हिंग लायसन्स या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. तर या ठिकाणी LMVचं ड्रायव्हिंग लायसन्स प्लस तुमचं 12th असेल तर या ठिकाणी तुम्ही ड्रायव्हर या पदासाठी मित्रांनो तुम्ही पात्र असणारे आहात. असे मिळून मित्रांनो टोटल 375 जागांसाठी मित्रांनो ही जी आहे सरळ सेवा पदभरती जाहिरात आपल्याला प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याचे ऑनलाईन अर्ज मित्रांनो आजपासून थोडक्यामध्ये सुरू झालेले आहेत. तर 23 तारखेपर्यंत या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. तर या ठिकाणी पाहू शकता जे काही संकेतस्थळावर परीक्षा शुल्कासह ऑनलाईन अर्ज भरणे, जे काही 23/12/2025 पासून सुरू आहे. तर या ठिकाणी संकेतस्थळावर रजिस्ट्रेशन आजपासून सुरू झालेलं आहे आणि दिनांक जो आहे याचा शेवटची तारीख जे की 21/1/2026 पर्यंत या ठिकाणी जे काही याची शेवटची तारीख असणारी आहे, म्हणजे की 21 जानेवारीपर्यंत तुम्हाला याचे अर्ज करता येणारे आहेत. तर बाकी या ठिकाणी संपूर्ण काय अपडेट माहिती तुम्हाला वेळोवेळी संकेतस्थळावर देण्यात येईल, तसंच आपल्या यूट्यूब चॅनलवर देखील तुम्हाला देण्यात येईल. त्यामुळे तुम्ही लगेच लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला LDCचे संपूर्ण काय अपडेट या ठिकाणी पाहायला मिळणार आहे असेल मित्रांनो. आणि ज्या विद्यार्थ्यांना आपला क्रॅश कोर्स जॉईन करायचा आहे त्यांनी लगेच लगेच आपली ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या, ज्यामध्ये आपला DCCचा आपला स्पेशली क्रॅश कोर्स आहे, तिथून तुम्ही त्या ठिकाणी जॉईन करू शकता. त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण PYQ test series, त्यासोबतच तुम्हाला सर्व व्हिडिओ कोर्स आपण उपलब्ध करून दिलेला आहे मित्रांनो. आणि यामध्ये काही महत्त्वपूर्ण सूचना देखील आपल्याला दिलेल्या आहेत, ज्यामध्ये पहा, लातूर जिल्ह्यातील मूळ रहिवासी असणाऱ्या उमेदवारांकरता 70% पदे रिक्त श्रेणीत राखीव आहेत व उर्वरित 30% पदे जे की जिल्ह्याबाहेरील उमेदवारांकरता जे की खुले आहेत. जसं की जो आपला DCC बँकेचा GR आलेला होता, ज्यामध्ये 70% जागा जे की तुमच्या स्वजिल्ह्याकरता असणारे आहेत आणि 30% जागा जे की बाहेर जिल्ह्यातील उमेदवार त्या ठिकाणी भरल्या जाणारे आहेत. त्यामुळे ही संधी लातूर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असणारी असेल आणि ही संधी जे की एकमेव तुम्हाला नोकरी मिळवून देण्याची संधी असणारी आहे. तर ज्या कोण्या विद्यार्थ्यांना याचा अर्ज भरायचा आहे, फटाफट तुम्ही अर्ज भरून घ्या. काही अडथळे किंवा शंका किंवा काही तुमच्या मनात प्रश्न असतील तर तुम्ही ते या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये किंवा तुम्ही आपला ऑफिशियली टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करून त्या ठिकाणी आम्हाला मित्रांनो पर्सनली तुम्ही विचारू शकता. तर असा होता मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तुम्हाला याविषयी अजून काही माहिती हवी असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला कमेंट करू शकता किंवा आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून त्या ठिकाणी आम्हाला विचारू शकता. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.